आणि हा एपिसोड सुरू व्हायच्या आधीच मी तुम्हाला हे सांगतो की हा एपिसोड फार मोटिवेशनल होणार आहे.
त्या एका रूममध्ये आम्ही 30-40 लोकं झोपायचो, 50 लोक. आणि त्यात माझा प्रॉब्लेम काय की माझी मराठी भाषा पण ॲक्सेप्टेड नाही, म्हणजे फॉरगेट अबाउट इंग्लिश. त्यावेळेस प्रचंड म्हणजे मला 20-22 विद्यापीठातून ऑफर लेटर होते, ॲडमिशन भेटलं होतं.
अरे बर,
मी 50 ठिकाणी स्कॉलरशिपला अप्लाय केलं होतं. फार छोट्या काही शेतकरी,
वडिलांची रिॲक्शन काय होती एवढे फेलोशिप मिळाल्यानंतर?
म्हणजे मी स्वतः जेवणात ताळ्या बघितल्यात माझ्या.
हां, एकलव्य इंडिया फाउंडेशन आता आपण सुरू करायचं आणि अशा मुलांना आपण पुढं आणूयात ज्यांच्यामध्ये स्पार्क आहे. हे कधी ठरलं?
80% जो समाज इथला, 80-90% समजा जे म्हणतो आपण, त्याचं रिप्रेझेंटेशन किती आहे?
एखादा पराजय आपल्याला खूप काही शिकवतो.
हो हो.
हे इलेक्शन जे हारला तुम्ही, त्यातनं शिकलं काय तुम्ही?
तू काय हे करतो म्हणे की तू सरकारी नोकरी कर म्हणे एखादी, ते एवढं चांगलं म्हणजे त्या
म्हणजे इतका मुलगा हा पुढं आलेला आहे, नावाजलेला आहे, इतकं गुगलवर त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे, फोर्ब्सनं जी दखल घेतलेली आहे, CMने त्याचा सत्कार केलेला आहे, अशा मुलाला आत्ता कसला त्रास होतोय? अच्छा,
मी रिटायर्ड व्हावं आणि माझं जे लाँग टर्म स्वप्न आहे विद्यापीठाचं ते मी हातात घ्यावं.
हां हां. या सगळ्या सिस्टीममधनं काम केल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की रिझर्वेशनची गरज आहे अजून?